तर नमस्कार मंडळी, माझी गणपती शाळाच्या या नवीन भागात तुमचं सगळ्यांचं स्वागत असा. सगळे मूर्ती रेडी झालेले असतात आणि उरलं सुरलं जर काय काम असा तर ते चालू असतं, तर आज बघूया आपण. तर मंडळी, सिंधुदुर्गातील नामांकित आणि दोडामार्ग तालुक्यातील भव्य आणि प्रशस्त अशी ही मूर्तिशाळा असा. तर बघा, सावंतवाडी या दिशेक असा. तर सावंतवाडीपासून साधारण तीस पस्तीस किलोमीटरवरती ही मूर्तिशाळा असा. आणि ह्यो गणपतीचं सीझन झालो ना की ह्या आणि ह्या मंदार गणेश मूर्ती कला केंद्राचं रूपांतर मंदार हॉलात जाता, म्हणजे मंदार मंगल कार्यालय असो ह्यो सुप्रसिद्ध असो आमचो ह्यो हॉल असा. तर त्याचे पण व्हिडिओ मी तुमका शेअर करतलं. तर गणपती शाळेचा बघूया कशी लगबग चालू असा कामाची ती. तर मंडळी, व्हिडिओ खंय स्किप करू नका. मस्त मस्त छान छान असे बाप्पाचे मूर्ती तयार झालेले आहेत. अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता मी जाते आतमध्ये, बघूया चला.
तर ही असा मंदार गणेश मूर्ती शाळा. ही या मूर्ती शाळेची बाहेरची बाजू असा आणि ही आमच्या शाळेतील ह्या वर्षीची सगळ्यात मोठी मूर्ती, जवळपास बारा फूट उंचीची आणि मुळगाव वास्को गोवा हयसर स्थानापन्न होणारी अशी मुळगावच्या राजाची मूर्ती.
आणि हे जे मूर्ती तुम्ही बघताय ते कुठच्या साच्यातले नसान, संपूर्ण हातान केलेले असत. आणि यांचं बॉडी कलर सुद्धा जरा वेगळं असा. ही एक पाषाणी मूर्ती असा. हे सुद्धा गणपती ते सुद्धा हातान बनवलेले असतात. ही सुद्धा संपूर्ण पाषाणी मूर्ती असा आणि बाप्पाची रेखणी सुद्धा इतकी सुंदर पद्धतीने केलेली असा. हे सगळे बाप्पा हातान केलेले असतात. ही इब्रामपूरच्या राजाची मूर्ती असा. तळी ठेवल्यानंतरच ह्या बाप्पाची रेखणी होता. ही सुंदर अशी शंकराच्या रूपातील संपूर्ण हातान केलेली मूर्ती असा. आणि ही बघा, डार्क मरून कलरचा धोतर नेसलेली बाप्पांची मूर्ती किती सुंदर दिसता. आणि हे सगळे गणपती आता तुम्ही बघलात ते सगळे गणपती आमच्या ठाकूर सरांनी हातान घडवलेले असत. आणि ह्या मूर्तींवरचा रंगकाम सुद्धा अतिशय नाविन्यपूर्ण असा असा. आणि ही बालगणेशांची सुंदर अशी नाजूकशी मूर्ती.
आता आतमधले मूर्ती बघूया कसे असतात ते, चला.
हे बघा, प्रशस्त अशी ही मूर्तिशाळा असा. हे बघा किती मस्त अशी पिवळा धोतर आणि गुलाबी शेलो घेऊन मी बाप्पाची मूर्ती असा. हे सगळे ह्या पूर्ण हॉलभर मूर्ती असतात बघा. आणखी हडे सुद्धा मूर्ती आहेत, ते बघू जाऊया आपण, चला.
तर लहान असताना आम्ही कधी गणपती शाळेत जाऊक नसलेलो. बाबा आणि काका मिळून गणपतीची मूर्ती घरा हाडीत आणि आम्ही सगळी भुरगीं तेव्हा गणपती इलो गणपती इलो करून नाचत गणपतीच्या भोवती जमा जावचो. मग ती कागदात गुंडाळलेली गणपती बाप्पाची मूर्ती आमकां सावकाशपणे उघडून दाखयली जाय आणि तेव्हा माझ्या मनात विचार ये की ही गणपती बाप्पाची मूर्ती नेमकी घडता तरी कशी. पण लग्नानंतर घरातच मूर्तीशाळा असल्यामुळे मूर्ती नेमकी कशी तयार केली जाता आणि त्याच्यावरचं रंगकाम, रेखणी हे सगळे गोष्टी अगदी जवळसून बघूक मिळले, याचं समाधान वाटतं. आणि या बाप्पांच्या सानिध्यात रवान आमकां सुख समाधान मिळता तर खूपच वेगळा असता. आनंदाचे दिवस असतात हे आमच्यासाठी आणि मनात श्रद्धाभाव ठेवून आम्ही ही व्यवसायरूपी सेवा देवबाप्पाची करत असतो. आणि ही आमची मूर्तीशाळा असा ती सुद्धा गणपती बाप्पाची इच्छा असा त्याच्यामुळेच. तर ह्या गणपती मूर्ती शाळेचे मुख्याध्यापक असे ठाकूर सर रेखणीचं काम करतात, तर त्यांच्याकडसून या मूर्तीशाळेबद्दल थोडक्यात असं जाणून घेऊया, चला.
नमस्कार, मी गणेश ठाकूर, मंदार गणेश मूर्तिकला केंद्र सासोली, सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या आणि गोव्याच्या सीमेवर असलेली ही एक भव्यदिव्य अशी चित्रशाळा आहे. जवळपास वर्षभर या ठिकाणी बाप्पाच्या मूर्त्या बनवल्या जातात. ग्राहकांची एक नंबरची पसंतीची शाळा चित्रशाळा म्हणजे मंदार गणेश मूर्तिकला केंद्र. या भव्यदिव्य चित्रशाळेत आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. सिंधुदुर्ग आणि गोव्याच्या सीमेवर वसलेली ही एक भव्यदिव्य अशी चित्रशाळा आहे. इथे बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या बाप्पा बाप्पांच्या मूर्त्या बनवल्या जातात. ग्राहकांची पसंती असलेली ही एकमेव अशी चित्रशाळा आहे, जिथे हजारोच्या संख्येने बाप्पांच्या मूर्त्या घडवल्या जातात. वर्षाच्या बाराही महिने ही चित्रशाळा सुरू असते आणि आत्ता या ठिकाणी अगदी खास प्रदर्शनासाठीच म्हणजे आपण म्हटलं तरी चालेल की खास बघण्यासाठीच ग्राहक या ठिकाणी गर्दी करत असतात. आणि निश्चितपणे या चित्रशाळेला आपण भेट द्या, आपल्याला निश्चित नेत्रसुख मिळेल याबद्दल शंका नाही. आपण एक समाधानाने इथून बाहेर पडाल याची गॅरंटी आहे. हे बघा, ही एक वेगळ्या पद्धतीची बुकिंग सिस्टीम आमच्याकडे आहे. म्हणजे आपण बऱ्याच मूर्तिशाळांमध्ये जेव्हा जातो त्यावेळी मूर्तीच्या गळ्यात टॅग घातला जातो आणि मग असं बऱ्याच अपभ्रंश आहेत की मूर्तिकाराने मूर्ती बदलली आहे, याला याची त्याला दिली, असं पण कुठे कुठे दिसतंय. पण त्याच्यासाठी आम्हीच आमच्यावर घातलेलं एक बंधन म्हणजे आम्ही जिथे मूर्ती बनल्यानंतर त्या मूर्तीला एक सिरियल नंबर दिला जातो आणि तो सिरियल नंबर ग्राहकाला देतो. म्हणजे ग्राहकाची मूर्ती ही विश्वासाने आमच्याकडे राहते आणि तिची अदलाबदल होत नाही. म्हणजे ज्या विश्वासाने, ज्या निष्ठेने ज्याने जी मूर्ती बुकिंग केली आहे तीच मूर्ती त्याला घेऊन जावी लागते. हे या शाळेचं एक फार मोठं वैशिष्ट्य आहे. आपण बघताय एक दुसरं वैशिष्ट्य म्हणजे ही जी मूर्ती आहे ही मूर्ती पूर्णपणे शुद्ध चिकट मातीपासून बनवलेली आहे. दुसरी गोष्ट, या मूर्तीसाठी आपण कोणत्याही प्रकारचा साचा वापरलेला नाही आहे. ही मूर्ती पूर्णपणे हाताने बनवलेली आहे. अशा दहा ते अकरा मूर्त्या आमच्याकडे एक स्पेशल म्हणून असतात. या सगळ्या मूर्त्या संपूर्ण हाताने बनवलेल्या आहेत आणि चिकट मातीपासून बनवलेल्या आहेत. कोणताही साचा वापरलेला नाही आहे. आपण हे बघू शकता, हे आगळे वेगळे गणपती या ठिकाणी आहेत. ही बालमूर्ती म्हणजे जी तुम्हाला कुठेही वेगळं वेगळ्या ठिकाणी दिसणारच नाही आहे, कारण त्याची निर्मितीच इथे झालेली आहे आणि एकच मास्टरपीस आपण या ठिकाणी बनवतो. आणि हा जो बाप्पा आपल्याला दिसतोय हा हा संपूर्ण चिकट मातीचा गणपती आहे. आणि एक गवस कुटुंबीय म्हणून गोव्यात आपल्या पेडणे तालुक्यामध्ये इब्रामपूर येथे गाव आहे आणि हे गवस कुटुंबीयांचा अतिशय जागरूक गणपती मानला जातो. जवळपास तीनशे ते चारशे लोक त्या ठिकाणी पहिल्या दिवशी महाप्रसादाला असतात. म्हणजे एवढं मोठं कुटुंब असून जवळपास शंभर वर्षांची परंपरा या बाप्पाला आहे आणि अतिशय जागरूक असा हा बाप्पा मानला जातो. आणि आम्ही त्याला आमच्या या मंदार गणेश चित्रशाळेचा राजा म्हणतो आणि त्याची ही जागासुद्धा एक विशिष्ट जागा आहे आणि याच जागेवरती त्याला घडवला जातो. ही मूर्ती पूर्ण हाताने बनवलेली आहे.
आणि एक रामलल्लाची एक मूर्ती असा तुमका दाखवते बघा चला. ही बघा.
तर मंडळी, आजचा ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलो हे कमेंट करून माका नक्की सांगा. आणि असेच गणपती बाप्पांचे मूर्ती तुमका बघूचे असले तर पुढच्या वर्षी या शाळेत भेट देऊक नक्कीच या. तोपर्यंत नमस्कार. गणपती बाप्पा मोरया.